नाही येत तिकडे जायला.
काय झालं?
झालं का नाही? जाळ घाला म्हणलं त्याला.
घातलाय जाळ खाली त्याला.
आज स्वातीताई आमची पंक्चर झाली बाबा.
हा.
लोड पडायला लागले स्वातीताई, पंक्चर झाली स्वातीताई.
आता लोड बीड काय घेणार नाही बघा. मस्तपैकी एक ज्वारीचं आदन शिजवून ठेवलेलं बघा तिथं. पापड्या घालायच्या तर काय झालं, कालच्या शाबूच्या पापड्या कागदावर 4 वाजता घालायचं तर ज्वारी दळतच बसलो आम्ही.
उलटायच्या तर उलटल्या नाहीत,
उलटल्याच उलटल्याच नाहीत बघा. <laughs> आता लई भूक लागली, आता जेवण करणार आहे.
त्यामुळे येड्यागत करते ती जरा.
तर तिथून डबा आणलाय, काय चपाती भाजी केळी बघा काय काय आणलंय तिथे तिथं. तर आता जेवण करते. ही उकळी आता ह्याच्या गाठी होतील म्हणून इथं आता 10-15 मिनिटं असं हलवावं लागेल, ह्याला जास्त वेळ बसावं लागेल. ते झालं की झालं.
जरा जवळ जाऊन दाखव की आदन.
निघाल्या शाबूच्या पापड्या आता थोड्या, पण थोड्या राहिल्या. हे ज्वारीचं असं असतं बघा. आता हे असं हलवायचं, जाळ लावायचं जरा चांगलं शिजून झालं. शिजलं की झाकणी झाकून ठेवायची, तो पीठ होते.
आज शनिवार आहे ना?
मग ज्वारीच्या पापड्या घालायच्या आणि मग बाजरीचे खारवड्या का बाजरीचं तिथं आता
आज नाही.
12.
पीठ. तर बाजरीच्या खारवड्याला लसूण बिसून उषाताईने सोडलाय, चटणी बिटणी
अजून काय दीदीनं वाटून आणले.
आणलं का तिथून?
हा, दिदू आलती खाली, म्हणलं वाटून देते.
हा, तिथून आणले वाटून, मिक्सरमधनं वाटून आणलं तिने. झालं मग आता पटापटा करतो तेवढं. उन्हाच्या नाही नाही म्हणलं तरी आम्हाला 1-1.5 वाजेल बघा घरी जायला आज.
1:30 वाजणार. हा,
आता काय करता, आता उशीर झाला. त्या शाबूच्या पापड्याच लवकर निघत नव्हत्या. तर चला, ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका. ज्वारीच्या पापड्या मिळतील, बाजरीचे सांडगे, बाजरीचे खारवडे मिळतील, पुन्हा वेपर्स मिळतील, शाबूच्या पापड्या आहेत, बटाटे खीस घालून त्या पापड्या आहेत, पुन्हा पांढऱ्या साध्या शाबूच्या पापड्या आहेत.
मटकीचे.
पुन्हा अजून <laughs> सांगते ना मी, सांगते ना मी व्यवस्थित.
हो सांग, हो ऐकते मी पण.
हा, तर चला, उडदाचे पापड आहेत, मटकीचे सांडगे आहेत, बाजरीचे खारुडे आहेत, ज्वारीच्या भातोड्या आहेत, कोंड्याच्या आणि प्लस कोंड्याच्या पापड्या पण आहेत.
उडदाचे पापड भेटतील आपल्याकडं. कुरडया पण भेटतील.
कोंड्याच्या पापड्या पण खूप छान लागतात. तर कोंड्याच्या पापड्या पण आपल्याकडे आहेत, उडदाच्या डाळीचे पापड मिळतील, सर्व सगळं सगळं सामान भेटेल तुम्हाला.
कुरडया. नंबर सांगा की एकदा.
9922689851. तर आज आता आज उद्या हे करायचं, उद्या फक्त पॅकिंग करत राहायचं.
ह्याचा लाडू बी असतो ना.
फार 7-8 ऑर्डरी आहेत, ते पॅकिंग करायचे. ज्वारीच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या मीठ टाकून तीळ टाकून बनवलेल्या आहेत, चटणी लसूण टाकून त्या बनवलेल्या आहेत. त्या बाजरीचे खारवडे आहेत, बाजरीचे 3-4 नमुने भेटतील, तिखट मिठाची, तीळ बीळ सगळं टाकून.